कांद्याची हार्वेस्टिंग केल्यानंतर आता कांदा साठवणुकीची तयारी सुरू आहे. कांदा हार्वेस्टिंग झाल्यानंतर मी कांदा साठवणूक करत आहे आणि ती कांदा साठवणूक करण्यापूर्वी मी जी कांदा चाळ माझी साफ करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी साधं एक बुरशीनाशक निवडलं, साफ पावडर, आणि त्याच्यानंतर निवडलं हमला. हे दोन्ही औषधं एकत्र करून मी कॉम्बिनेशन बनवलं आणि संपूर्ण चाळीमध्ये चाळ साफ केल्यानंतर व्यवस्थितरित्या पंपाच्या मार्फत फवारलेलं आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे की चाळीमध्ये जे काही बुरशीचे, कीटकांचे जे स्पॉर्जेस असतील, बीजाणू असतील, ते नष्ट व्हायला मदत होणार आहे. आपण पाठीमागे बऱ्याच वेळा बघितलं आहे की चाळीमध्ये कांदा वगैरे सड होणे, तर त्याच्यासाठी व्यवस्थित क्वालिटी कांदा निवडून तो साठवायचा आहे आणि त्याच्यामध्ये बुरशीचा आणि कीटकांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ही सगळी फवारणी करायची आहे. आता याच्यानंतर आपण जेव्हा कांदा हार्वेस्टिंग करत असतो तेव्हा संपूर्ण माल आपल्या ट्रॉलीमध्ये भरून चाळीजवळ आणून साठवत असतो. पण त्याच्यानंतर साठवणुकीच्या वेळेस नक्की कसा माल निवडायचा तर मी तुम्हाला ते समजावून सांगतो. मित्र, तापमानामुळे बराचसा कांदा हा भाजला गेला आहे, म्हणजे सनबर्निंग झालेली आहे. म्हणजे जो गोट तयार झाला खाली तो जमिनीच्या बाहेर जो काही राहिलेला आहे आणि पात तिथं संपूर्ण वाळून गेली आणि त्याच्यामुळं तो जो गोट उघडा पडला तो वरच्या बाजूनं भाजलेला आहे आणि तो आपल्याला साधारणपणे कांदा साठवण करताना काढून टाकायचा आहे, कारण तो आता कमकुवत झालेला आहे. ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर जी बारीक गोलटी असेल ती तुम्ही बाहेर काढून टाका. एखादा कांदा वगैरे सडला असेल, वरून पातीचा जर जास्त थर झाला तर आतमध्ये सड होऊ शकते पोळीमध्ये, तर तिथंही तुम्ही तो कांदा बाहेर काढला पाहिजे आणि फक्त गुणवत्तापूर्ण कांदा आपण आपल्या चाळीमध्ये साठवला पाहिजे. कांदा साठवते वेळी आपण त्याच्यामध्ये कोणत्या पावडरी वापरावा? मित्र, आज ज्या मी तुम्हाला पावडरी सांगणार आहे ते याच्यापूर्वी मी अनुभव घेतलेला आहे आणि मी ज्या पावडरीचा अनुभव घेतलेला आहे त्या त्या तिन्ही प्रकारच्या पावडरी आज रोजी मी माझ्या चाळीमध्ये वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वापरतो आहे. म्हणजे भविष्यकाळात पुन्हा मी आणखी कन्फर्म होईल की कोणती पावडर अधिक प्रमाणात वापरायला हवी ते. तर मी तुम्हाला दाखवतो की ती पावडर कोणती आहे. मित्र, ही आहे डिफेंडर पावडर. ही डिफेंडर पावडर मी याच्यापूर्वी वापरलेली आहे आणि तिचा चांगला मला रिझल्ट पण आलेला आहे, म्हणून यावेळी मी एका बोगीमध्ये वापरायचा निर्णय घेतला. तर तिचं कार्य कसं चालतं हे जरा मी तुम्हाला समजावून सांगतो. हे संपूर्ण ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे आणि याच्यामध्ये जे तंत्रज्ञान वापरलेलं आहे SSRT, यामुळे जास्तीत जास्त कालावधीसाठी साठवणुकीमध्ये संरक्षण देते. शिवाय किडी आणि काजळी सदृश ज्या बुरशीजन्य अपायकारक घटकांचाही अटकाव करतं. आणि विशेष म्हणजे ही ऑर्गॅनिक पद्धतीची पावडर असल्याने मानवी जीवनाला याच्यापासून कोणताही धोका नाही, कारण कांदा आपण खाण्यासाठी वापरतो.
मित्र, दुसरी जी पावडर आहे ती आहे कोसामिल DF आणि हिच्यामध्ये जे आहे ते सल्फर 80% WDG फॉर्ममध्ये आहे. याच्यापूर्वी आपण WP वापरलेला आहे. मी तर कोसामिल गोल्ड वापरला आहे, त्याचाही चांगला व्यवस्थित रिझल्ट येतो. आता ही मी निवड केलेली आहे, याच्यामध्ये सल्फर 80% WDG आहे म्हणून. आता काही काही लोक काय करताय, 90% सल्फर वापरताय, तर ते वापरू नका. कारण काय होतं की ते फर्टिलायझर ग्रेड आहे, मी वापरला आहे, त्याच्यापासून तोटा नाही, पण त्याला प्रूफ नाही काही. तर त्याच्यामुळे कोसामिल गोल्ड ऐवजी कोसामिल DF वापरा, ते उत्तम प्रतीचं आपल्याला त्याच्यामधून रिझल्ट मिळू शकतो. आणि ही पावडरच का वापरावी, तर त्याच्याबद्दलही तुम्हाला मी नीट समजावून सांगतो. पावसाळ्याच्या दिवसात जो ओलावा तयार होतो आणि कांदा चाळीमध्ये जी आर्द्रता तयार होते त्याचं प्रमाण नियंत्रित करतं. कांदा चाळीतील जो साठवलेला कांदा आहे त्याचा रंग आणि गुणवत्ता टिकून ठेवायला मदत करते. आणि सल्फरचा वापर केल्यामुळं कांद्याचं शक्यतो इतकं काही वजन कमी होऊ देत नाही. त्याशिवाय कांद्याला काजळी लागू देत नाही किंवा हानिकारक ज्या बुरशी आहेत त्याच्यामधलं जे सल्फर आहे ते नियंत्रण ठेवण्यात मदत करतं. मित्रांनो, अशा प्रकारे ही कोसामिल DF आणि ही डिफेंडर पावडर.